कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयाच्या बाजूला तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात बिनधास्तपणे अनधिकृत फेरीवाले बसलेले असून ते कोणालाही न घाबरता वस्तूंची विक्री करत आहेत. परंतु याकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होत आहे, वाहतूक कोंडी होत आहे. परंतु त्या ठिकाणी फुटपाथवर अनधिकृत फेरीवाल्यांनी कब्जा केला आहे. या ठिकाणाहून आयुक्त, उपायुक्त, वॉर्ड अधिकारी ये जा करत असतात, तेव्हा त्यांना हे अनधिकृत फेरीवाले बसलेले निदर्शनास येत नाहीत का? शिवाय या ठिकाणी अतिक्रमण विभागाची क प्रभागाची गाडी उभी आहे. त्या गाडीत कुणीही कर्मचारी, अधिकारी दिसत नाही आणि ही गाडी बरोबर फेरीवाल्यांच्या बाजूला उभी आहे. मग ही गाडी फेरीवाल्यांना हटवण्यासाठी आहे का त्यांचे संरक्षण करण्यासाठी आहे, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. यातून अनधिकृत फेरीवाल्यांच्या डोक्यावर फे केडीएमसीचा हात असल्याचे दिसत आहे.